नमस्कार मंडळी, मी हरीश आपलं स्वागत करतो आपलं कोकणच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे बुधवार आणि आता मी चाललो आहे साटवली बाजारमध्ये. तर बाजारमध्ये आपण बघणार आहोत कोणते कोणते मासे आले ते बघणार आहोत. तुम्हाला पण ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलवरती कोणी नवीन असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आत्ता आपण पोचलो आहे ते शेंब्याच्या पर्यामध्ये पोचलो आहे. तर इथून पुढे जाणार आहोत, मग साटवली पुलावरती जाणार आहोत. हे बघा, अजूनही अशी सलटी अजून कोकणात अजून आहेत. माझ्या गावाचं नाव आहे दसूर, वाडी आहे कोंडवाडी, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. आमच्यापासून जवळपास साटवली दीड ते दोन किलोमीटर लांब आहे आणि तिकडे आपण आता जाणार आहोत साटवली बाजारपेठेमध्ये. इकडे ही करवंदाची जाळी आहे आणि फुलं बघ कशी धरली आहेत ती. करवंद धरायला पण आता सुरुवात झालेली आहे. हे बघा, समोरची वाट आता ही शॉर्टकट आहे. वरून पण रस्ता आहे परंतु तो लांब आहे, त्यामुळे आपण शॉर्टकटने जाणार आहोत. मधून पायवाट आहे, बाजून दोन्ही बाजूने जंगल आहे आणि मध्ये पायवाट आहे. आत्ता आपण पोचलेलो आहोत साटवली दसूर ब्रिजवरती. अजून पुढे आपल्याला अजून पंधरा वीस मिनटं आपल्या पुढे चालत जावं लागणार आहे. या ब्रिज खालून मुचकुंदी नदी वाहते. पाणी बघाल तर भरपूरच कमी झालेले दिसेल. अजून मे महिन्यापर्यंत ती साखळी वाट पूर्ण बंदच होईल.
आई का कामाला गेली? नाही, आई कामाला गेली.
हा हो.
दे ना शंभर रुपयाचे.
पन्नास रुपयाचे.
पन्नास रुपयाचे किती येतील? नाही पैसे नाही होणार तुझ्या बांगड्याचे.
मग काय
पण पन्नास रुपयाच्या बांगड्या देऊन किती होतील? शंभर रुपयाचे सहा सहा बांगडे आहेत.
काय पाच पाच कर पाच.
जर नाही पाच येणार बांगड्यात, नाही पाच पडलेले आहेत. काय बोलू तुझ्या निष्कामी बांगडे हरले ते मी नाही तुझे घेतलं. दांडवशी. ओ दादा, शंभर रुपयाचा.
सुट्ट्याचा वाटा कसा आहे? हा कसा वाटा आहे? शंभर. आणि हे इकडं
ते पण शंभर रुपयानंच माटा सगळा. सुरमई.
सुरमई.
किती आहेत ना?